नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मेथी, चाकवत, कोथिंबीर, पालक दहाला पेंडी, काकडी, बीट, गाजर वीसला अर्धा, तीसला किलो, इकडं गोड सफरचंद, संत्री घ्या अशा गोड आरोळ्यांनी उरुण ईश्वरपूर येथील प्रकाश पब्लिक स्कूलचा परिसर अक्षरशः बाजारपेठेत परिवर्तित झाला होता. निमित्त होतं शाळेत आयोजित करण्यात आलेल्या मार्केट डे व आनंद मेळाव्याचे. या उपक्रमाला पालक वर्गासह प्रकाश शैक्षणिक संकुलातील अधिकारी व कर्मचारी यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. शेतकरी, व्यापारी आणि खरेदीदार या तिन्ही भूमिकांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थी विद्यार्थिनींनी या मार्केट डेच्या माध्यमातून घेतलाय. यासोबतच भेळ, पाणीपुरी, व्हेज मंचुरियन, चणे, फुटाणे अशा चवींच्या स्टॉलवरही मोठी गर्दी उसळली होती. या मार्केट डे व आनंद मेळाव्याचे उद्घाटन एल आर पी आयुर्वेद हॉस्पिटलमधील पंचकर्म विभागाचे प्रमुख डॉक्टर दीपक परिडा यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी संस्थेच्या प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी, शाळेचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सिंधू एम नायर तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. शाळेच्या मार्केटमध्ये भाज्या, फळे, खाद्यपदार्थ, शीतपेये व शालेय उपयोगी साहित्यांचं आकर्षक स्टॉल विद्यार्थ्यांनी उभारले होते. याशिवाय फनी गेम्स, हॉरर शो आणि विविध मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. पालक, शिक्षक आणि संकुलातील अधिकारी, कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉल्समधून मोठ्या उत्साहात खरेदी केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वस्तू विक्री, खरेदी आणि पैशाचे व्यवहार प्रत्यक्ष शिकता आलेत. नफा तोटा, व्यवहार ज्ञान, आर्थिक साक्षरता यांसह त्यांच्या कलागुणांना वाव मिळालाय. मार्केट डे निमित्ताने संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण दिसून आले. या यशस्वी उपक्रमाबद्दल प्रकाश शिक्षण, आरोग्य व उद्योग समूहाचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील दादा यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचं कौतुक करत शिक्षणासोबत व्यवहार व व्यवसायाचे ज्ञान देणाऱ्या या उपक्रमाबद्दल प्रकाश पब्लिक स्कूलच्या संयोजकांचं अभिनंदन केलंय. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.